हडपसरमध्ये गोरक्षक आणि शेतकऱ्यांमध्ये वाद झालाय. सदाभाऊ खोत यांच्या सोबत बाचाबाची झाली आहे. जनावरे गोशाळेत नसल्याचा आरोप करण्यात आलाय. हडपसरमधील गोशाळेत शेतकऱ्यांचा राडा बघायला मिळालाय. हडपसरमध्ये जनावरांवरून गोरक्षक आणि शेतकऱ्यांमध्ये वाद चिघळलाय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडनं. सचिन, हडपसरमध्ये जनावरांवरून गोरक्षक आणि शेतकऱ्यांमध्ये वाद घडलाय, नेमकं काय प्रकरण आहे?
यामिनी, पुण्यातील हडपसर परिसरामध्ये द्वारकाधीश गोशाळा आहे आणि या द्वारकाधीश गोशाळेला विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत जे आहे ते भेट देण्यासाठी गेले होते. काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी शेतकरी जे आहे ते घाबरले होते, गोरक्षक त्या ठिकाणी आले होते आणि त्या संदर्भात खरं तर सदाभाऊ खोत त्या ठिकाणी गेले असता काही गोरक्षक त्या ठिकाणी आले आणि सदाभाऊ खोत आणि त्या गोरक्षकांमध्ये वादावादी झाल्याचं आपल्याला या सगळ्या दृश्यांमधून दिसतंय. एकूणच काही वेळापूर्वीचा ही घटना जी आहे ती घडलेली आहे. एकूणच आता सदाभाऊ खोत या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रारी करणार आहेत. आपण पाहतोय की गेले काही दिवसापासून सदाभाऊ खोत जे आहेत ते शेतकऱ्यांच्या ज्या गोशाळेच्या संदर्भात गोशाळेचे जे त्रासदायक कार्यकर्ते त्रास देतात त्यांच्या संदर्भात सदाभाऊ खोत आक्रमक झालेले आहेत. आज सकाळीही त्यांनी सिंहगड रोडवर पोलीस स्टेशनमध्ये भेट देऊन त्या ठिकाणची आपली माहिती जी आहे ती दिली होती आणि त्यानंतर ते द्वारकाधीश गोशाळेला भेट देण्यासाठी हडपसरला गेले होते आणि त्यावेळेस ही सगळी घटना जी आहे ती घडलेली आहे. त्यामुळे आता त्या ठिकाणी परिस्थिती जरी निवाळ असली तरी सदाभाऊ खोत जे आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
बरं सचिन, गेल्या काही दिवसांपूर्वी सदाभाऊ खोतांनी सांगोल्याच्या एका मोर्चामध्ये गोरक्षकांविरोधात एक थेट भूमिका घेतलेली होती, त्यावरनच आता हा वाद झाला असं म्हणू शकतो का?
नक्कीच आपण पाहतोय की सदाभाऊ खोत विधान परिषदेचे आमदार आहेत आणि गोरक्षकांच्या विरोधात सदाभाऊ खोत भूमिका मांडत आहेत आणि त्या संदर्भात खरं तर ही आत्ताची जी घटना घडली त्या संदर्भात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी सदाभाऊ खोत उभा राहिलेले आहेत. गोरक्षक जे आहेत ते शेतकऱ्यांना त्रास देत आहेत किंवा त्यांच्या ज्या जनावरांच्या संदर्भातची भूमिका घेत आहेत त्याला सदाभाऊ खोतांचा विरोध आहे आणि त्यामुळं आज दिवसभर सदाभाऊ खोत पुण्यामध्ये होते. सकाळी सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी त्याच भूमिकेसाठी आले होते आणि त्यानंतर जी द्वारकाधीश गोशाळा आहे तिलाही भेट देण्यासाठी ते गेले होते. त्यामुळे सदाभाऊंनी जी भूमिका घेतलेली आहे गोरक्षकांच्या विरोधात त्या संदर्भात खरं तर आज काही गोरक्षक जे आहेत ते हडपसरमधील या गोशाळेमध्ये आले होते आणि त्यामध्ये वादावादी झाली आणि ही घटना जी आहे ती घडलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता या सगळ्या भूमिकेविषयी सदाभाऊंनी माहिती दिली की मी या ठिकाणी माहिती घ्यायला आलो होतो. काही दिवसापूर्वी गोरक्षक या द्वारकाधीश गोशाळेमध्ये आले होते आणि त्यानंतर त्या ठिकाणचे शेतकरी जे आहेत ते घाबरले होते, त्यांना भेट देण्यासाठी सदाभाऊ गेले होते. त्यामुळे सदाभाऊ कुठेतरी एक भूमिका घेत आहेत गोरक्षकांच्या विरोधात.
हम्म नक्की नक्कीच सचिन, आपण पाहतोय सदाभाऊ खोत यांच्यासोबत केवळ बाचाबाचीच नाहीये तर त्यांना धक्काबुक्की देखील केल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
त्याच संदर्भात खरं तर आता ही घटना.
हडपसरमध्ये जनावरांवरनं हा वाद झालेला आहे. खोतांना थेट धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. भाजपा आमदार सदाभाऊ खोत हे सांगोल्यामध्ये गोरक्षांविरोधात केलेल्या भूमिकेमुळे आता हा वाद चिघळल्याचं बघायला मिळते. हडपसरमधील गोशाळेमध्ये शेतकऱ्यांनी थेट राडा घातलाय आणि खोतांना धक्काबुक्की केल्याची माहिती समजतीये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.